मोबाईल हॅकिंगच्या भीतीने फार्मसीच्या विद्यार्थ्याची आत्महत्या. शिरपूर तालुक्यातील ताजपुरी येथे एका वीस वर्षीय बी फार्मसीच्या विद्यार्थ्याचा मोबाईल हॅक करून फोटो सोशल मीडियावर व्हायरल केल्याच्या भीतीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बंटी उर्फ किशन जितेंद्र सनेर, वय वीस वर्ष असे आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. थाळनेर जवळ असलेल्या ताजपुरी गावातील सनेर कुटुंबाचा एकुलता एक मुलगा असलेल्या किशनने राहत्या घरी साडीने गळफास घेतला. कुटुंबियांनी त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले.
परवा आमच्या गावात चार वाजेच्या सुमारास एक दुर्दैवी घटना घडली सायबर क्राईममुळे. माझा मित्र किशन सनेर उर्फ बंटी याच्या मोबाईलमध्ये ते अचानक मॅसेज फॉरवर्ड होऊ लागले. दुर्दैव म्हणजे विचित्र प ते फोटो होते, त्यामुळे तो घाबरला. आमचे जे बाहेर मित्रपरिवार आहे त्यांनी फोन केले की त्याला त्याच्याजवळ दोन तीन मुलं जावा आणि त्याला समजवा, असं होतं की घाबरू नको. दोन तीन मुलं व आम्ही आलो त्याच्याजवळ, त्याचे मॅसेज डिलीट केले, व्हॉट्सअप डिलीट केलं, त्याने ते सिम कार्ड मोडून फेकलं आणि मोबाईल स्विच ऑफ केला. पण तो अत्यंत घाबरलेला होता. त्याला दोन तीन नातेवाईकांचे फोनही आले, पण त्यामुळे तो जास्त घाबरला व व तो आम्हाला म्हणाला की तुम्ही आता घरी जा, मी इथं ओट्यावरती बसलेला आहे. तो ओट्यावरती बसलेला होता. आम्ही दोन तीन जण घरी गेलो आणि पाच मिनिटात आम्हाला फोन आले की बंटीने असं करून घेतलं, फाशी घेतली त्याने. तरी माझ्या सर्व तरुण मित्रांना सांगण्याचे आव्हान एकच आहे की अशी कोणतीही A P K, ration ration P M Kisan किंवा बँकचे कोणतेही फाईल किंवा ॲप येतात त्यांना ओपन करू नका. पहिले आपल्या गावातील सरपंच किंवा पोलीस पाटील यांना विचारा. अशा फाईल गव्हर्नमेंटच्या स्कीमच्या येत राहतात. आणि असं काही जरी झालं तर आपले मित्र, आई वडील किंवा सरपंच, पोलीस पाटील किंवा मोठे भाऊ किंवा काका यांना कळवा. प्रत्येक प्रश्नाचा मार्ग हा निघत असतो. असा पाऊल उचलू नका, एवढीच माझी विनंती आहे.
ग्रामपंचायत ताजपुरी सरपंच. दोन दिवसापूर्वी माझ्या गावात जी घटना घडली ती खूप वाईट घटना घडली. कारण आताच्या मुलांची जी मोबाईल हाताळण्याची जी पद्धत आहे त्याच्यामुळं अशा काही घटना आम्ही पण ऐकण्यात होत्या, पण आज पहिल्यांदा माझ्या गावात घडल्यानंतर आम्ही खूप शॉक झालेलो आहे. तर माझं पहिल्यांदा मी तुम्हाला एक आवाहन करू इच्छितो की जे काही कॉलेजचे स्टुडंट असतील किंवा जे शिकत असतील, लहान मुलं असतील, तर त्यांना थोडंसं मोबाईलपासून थोडंसं दूर ठेवा किंवा ते जर मोबाईल हाताळत असतील तर त्यांना या गोष्टीची कल्पना द्या की बुवा अशा कुठल्या तरी लिंक येतील. कारण आता गव्हर्नमेंट नेहमी एक रिंगटोन आपल्या मोबाईलला पण येत असते की त्या रिंगटोनच्या माध्यमातून जनजागृती करते की तुम्हाला कुठलाही ओ टी पी मागितला जाईल किंवा बँकेच्या नावाने तुम्हाला काही मेसेज दिला जातील, तर ओ टी पी देऊ नका किंवा कुठलाही काही माहिती तुम्ही तुमची शेअर करू नका. तर त्या दिवशी जी घटना घडली, एक स तीन सव्वा तीन तर साडेतीनच्या दरम्यान ते काही त्याचे मित्र आणि त्यांच्याजवळ ते बसलेले असताना त्या मित्रांनी पण एक काहीतरी लिंक आली म्हणे त्या मुलाला आणि ती लिंक आल्यानंतर त्याच्याकडनं ती ओपन झाली. ओपन झाल्यानंतर ते काही ओ टी पी वगैरे ती काही शेअर झा ओ टी पी पण त्याने शेअर करून दिला. तर त्याच्यानंतर त्या त्याच्या माध्यमातून, त्याच्या मोबाईलच्या माध्यमातून त्याचे जेवढे काही ग्रुप होते त्या ग्रुपवरती एक अश्लील चित्रफीत व्हायरल व्हायला सुरुवात झाली. मग गावातून एका मुलाचा त्याला फोन गेला की तुझ्या मोबाईलमधून असा काहीतरी प्रकार घडतोय, तर तुझा मोबाईल हॅक झालेला आहे, तर तू कुठं आहे? त्याला विचारण्यात आल्यानंतर मग तीन चार मित्र त्याचे जवळ गेले आणि गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की तू घाबरू नको, आपण त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन करू. त्यांनी ते व्हॉट्सअप डिलीट केलं, त्याच्यानंतर ते काही लिंक होत्या त्या सर्व डिलीट मारल्या, ते फोटो डिलीट मारले, पण ते पुन्हा काहीतरी मला वाटतं होत होतं. मग त्या मित्रांनी सांगितलं की तुझं सिम कार्ड आपण तोडून टाकू. मग ते त्या घराजवळ आल्यानंतर त्या मुलाने स्वतः ते सिम कार्ड तोडलं आणि तोडल्यानंतर मग त्याने सांगितलं की आता मी थोडासा आराम करतो आणि तुम्ही जा म्हणे. मग त्याच्या बाबांना पण त्याने सांगितलं की बाबा माझा मोबाईल हॅक झाला आहे, पण बाबा अशिक्षित असल्याकारणाने त्यांना त्या काही गोष्टी समजल्या नाहीत. बाबा टॉयलेटमध्ये गेल्या असता गेल्यानंतर त्याने पाहिलं की कोणीच नाही आहे. त्याच्या आईला पण त्याने फोन केला की आई कुठं आहे, तर आईने सांगितलं की बेटा मी येते, शिरपूरून निघालू निघालेली आहे. एक पाच मिनिटाच्या कालावधीत त्याने हा एकदम मोठा टोकाचा पाऊल उचलला, घरात गेला आणि त्याने स्वतःचा जीवाचा अंत करून घेतला. खूप वाईट गोष्ट झालेली आहे. तर माझी एक हात जोडून विनंती, एक सरपंच म्हणून मी सांगू इच्छितो, पूर्ण तालुका व पूर्ण देशातल्या सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की अशा कुठल्याही लिंक ओपन करू नका आणि झाल्या असतील तर तुम्ही प्लीज करून तुमचे जे काही मोठे गावातले व्यक्ती असतील किंवा गावात घरातला भाऊ असेल, आई वडील असेल, यांच्याजवळ ते शेअर करा आणि अशा टोकाच्या भूमिकेला जाऊ नका. कारण शेवटी आई वडील हे मुलांसाठी सर्व काही करत असतात, तर मुलांनी या टोकाचा पाऊल न उचलता आपण सर्व आपला आईवडिलांचा विचार करून सर्व गोष्टी कराव्यात.
दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी थाळनेर पोलीस स्टेशन हद्दीमधील ताजपुरी गावात मुलगा नामे जितेंद्र किशन जितेंद्र सनेर, वय वीस वर्ष, याच्या मोबाईलमध्ये एक A P K file download झाली होती. सदर फाईल डाउनलोड झाल्यामुळे त्याचा व्हॉट्सअप हॅक झालं आणि त्याच्या नंबरवरनं गावातील इतर ग्रुपमध्ये काही आक्षेपार्ह फोटोज सेंड झाले होते. त्या मुलाने भीतीने त्याच्या घरात जाऊन त्या त्याच्या घरामध्ये जाऊन त्याने गळफास लावून आत्महत्या केलेली आहे.
सदरबाबत थानेर पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यू नोंद आहे. त्यावरून पुढील चौकशी आम्ही करीत आहोत. तरी मी थानेर पोलीस स्टेशनच्या वतीने असे आवाहन करतो की काही तरुण मुले आहेत, त्या मुलांकडनं काही आक्षेपार्ह किंवा एखादी A P K file download झाली असेल तरी मी असे आवाहन करतो की त्यांनी कुठेही घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधावा आणि आपण घाबरून न जाता पोलिसांना सहकार्य करावं. धन्यवाद.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.